नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून घावणे. एकदम मऊसूद आणि झटकीपट तयार होणारे हे घावणे आहेत. तर हे घावणे तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबतही खाऊ शकता. तर अशी रेसिपी मुलांना टिफिनमध्ये द्यायला किंवा मुलांना असं चपाती भाजी खायला कंटाळा येतो, तर असे गव्हाच्या पिठाचे घावणे दिले तर पोटभरीचा नाश्ताही होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर इथे वाटीने पीठ घेतलेलं आहे मी. तर या वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड किंवा बारीक असला तरी चालेल. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, पिठाच्या गुटळ्या होतात. तर मी हातानेच हे पीठ कालवून घेतलेलं आहे. तर गाठी न होऊ देता हे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे आता. तर हे पीठ भिजू द्यायचं आहे आपल्याला दहा ते पंधरा मिनिट हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला एक तयार करून घेणार आहोत. तर इथे एका पॅनमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. आता हे तेल छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडल्यावर आपण जिरे घातलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, कारण पीठ जास्त आहे त्याच्यामुळे कांदाही थोडासा जास्त घेतला आहे. आता याच्यावर थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा पटकन मऊ होतो. आता हे परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आता आपण घालणार आहोत याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो आणि कांदा छान मऊ होऊ द्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा असा मऊ झाला म्हणजे ते खाताना करकर लागणार नाही. तर आता आपल्याला थोडंसं आलं याच्यामध्ये खिसून घालायचं आहे. नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. लसूण घातलाय थोडासा ठेचून, किंवा आलं लसूणची पेस्ट घातली तरीही चालेल. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट, कारण हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्हाला लाल तिखट नसेल घालायचं नाही घातलं तरी चालेल. तर आता हे बघा छान हे मऊ झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता हे आपण पिठामध्ये घालून घेणार आहोत. पीठही छान भिजलेलं आहे, कारण याच्यामध्ये रवा होता, त्यामुळे आपण पंधरा मिनटं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर पीठ थोडंसं घट्ट होतं म्हणून मी परत अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पीठ सगळीकडून असं हलवून घ्यायचं आहे. आता जो मसाला तयार केलेला आहे आपण तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर या पिठामध्येच आपण तो मसाला मिक्स करून घेणार आहोत.
तर हे बघा, आता आपण हा मसाला घालून घेतलेला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आता आपल्याला सगळीकडून. तर हे बघा, थोडंसं अजून पीठ मला हे घट्टच वाटते, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे, तर जसा जसा रवा फुगेल तसं हे पीठ घट्ट होतं. तर यामध्ये परत अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तर अर्धा ग्लास परत मी पाणी घातलेलं आहे आणि हे पीठ सगळीकडून असं छान हलवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता तवा गरम छान झालेला आहे. आता आपण हे घावणे करून घेतोय. तर असं पळीने पीठ सोडून घ्यायचंय आणि थोडासा तवा आपल्याला असं हलवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे पीठ पसरलं जातं. तर लगेच याच्यावर तेल सोडायचं नाही, थोडंसं हे वरतून सुकू द्यायचं आहे, मग कडाने आपण हे आता तेल सोडून घेतोय. तेलाऐवजी बटर किंवा तूप लावलं तरीही छान लागतात. तर एकदम मंद गॅसवर हे आपल्याला करून घ्यायचे, गडबड घाई करायची नाही. तर आपण लगेच पलटायला गेलो तर हे तुटू शकतात. एकदम मंद आचेवर हे असे पूर्ण सुकलेलं दिसतं आणि कलरही चेंज दिसतो याचा. तर हे बघा, आता पलटून घेतलेलं आहे, छान हे कलरही आलेला आहे आणि दुसरी साईड आपल्याला भाजून घ्यायचे. तर या प्रकारे मुलांना असा वेगळा नाश्ता बनवून दिला तर नक्कीच आवडतो आणि मुलांना घावणे खायलाही खूप आवडतात. तर तुम्ही घावणे किंवा डोसे काहीही म्हणू शकता. हे बघा, दोन्ही साईडनी छान भाजलेलं आहे. आता याच्यासोबत चटणी किंवा सॉससोबत खाल्लं तरीही छान लागतं. हे बघा, मस्त कलरही आलेला आहे आणि जाळीही छान पडलेली आहे. जर तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर अजून थोडंसं कडक होऊ द्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत डोशासारखंही तयार होतं. आणि याच प्रकारे आता आपण सर्व घावण करून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.